पंजाब जेव्हा फाळणीच्या उंबरठ्यावर होता तेव्हाच्या या सगळ्या घडामोडी आहेत. एकतीस मे एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा तो दिवस होता. मेरठमधील नाईन इन्फंट्री डिव्हिजनचे commander major general Kuldeep Bulbul Brar आपल्या पत्नीसोबत दिल्लीला जाण्याच्या तयारीत होते. दुसऱ्या दिवशी ते मनालीला फिरायला जाणार होते. गुरुद्वारामध्ये पंजाबला भारतापासून वेगळं करून एक वेगळा प्रदेश करण्यासाठी भाषणं दिली जात होती. भारताबरोबर सशस्त्र संघर्ष करायला तयार राहा असं सुद्धा सांगितलं जात होतं. पंजाबमध्ये सुरू असलेल्या घडामोडींमुळे दिल्लीत बसलेल्या अधिकाऱ्यांची चिंता मात्र वाढत होती. अशातच सत्तेच्या सर्वोच्च स्थानावरनं एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला, ऑपरेशन ब्ल्यू स्टारचा निर्णय. आणि या ऑपरेशनची जबाबदारी मेजर जनरल ब्रार यांना देण्यात आली. मेजर जनरल कुलदीप ब्रार संध्याकाळी एक फोन आला की दुसऱ्या दिवशी एक तारखेला सकाळी चंडी मंदिरात एका मीटिंगसाठी जायचं आहे. एक तारखेला त्यांना मनालीला फिरायला जायचं होतं. त्यांची तिकीटंसुद्धा बुक झाली होती. त्यांनी त्यांचे ट्रॅव्हल्स चेक घेतले होते आणि दिल्लीहून त्यांची फ्लाईट होती. तेव्हा त्यांना कळलं की सुवर्ण मंदिरात भिंद्रनवालेने संपूर्णपणे कब्जा केलेला आहे. तसेच पंजाबमध्ये कायदा सुव्यवस्थेचे पूर्णपणे बिनसलेली आहे. त्यांना सांगितलं गेलं की ही परिस्थिती लवकरात लवकर सुधरवायची आहे. असं केलं नाही तर पंजाब हातातून निघून जाईल. त्यांनी लगेचच आपली सुट्टी रद्द केली आणि लगेच विमानानं अमृतसरला पोचले. भिंद्रनवालेला काँग्रेसनेच वर आणलं होतं. त्यामागे काँग्रेसचा उद्देश असा होता की शीख लोकांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी अकाली विरुद्ध अशी एखादी तरी व्यक्ती असावी जी त्यांना मिळणाऱ्या पाठिंब्याला खीळ घालू शकेल. भिंद्रनवाले वादग्रस्त मुद्द्यावरती भाषण करत होते आणि हळूहळू त्यांनी केंद्र सरकारवरच टीका करण्यास सुरुवात केली होती. तसंच पंजाबात हिंसाचाराच्या घटनांमध्ये वाढ होत होती. एकोणीसशे ब्याऐंशी साली भिंद्रनवाले चौक गुरुद्वार सोडून आधी सुवर्ण मंदिरमध्ये गुरुनानक निवास आणि त्यांच्या काही महिन्यांनंतर अकाल तख्तवरून त्यांनी आपले विचार व्यक्त करण्यास सुरुवात केली. एकदा जेकब आणि भिंद्रनवाला दोघंही सुवर्ण मंदिराच्या छतावरती बसले होते. तिथे कुणीही यायचं नाही, फक्त माकडं फिरत असायची. जेकब यांनी बोलता बोलता त्यांना विचारलं, जे काही तुम्ही करत आहात त्यावर तुमच्या विरुद्ध काही कारवाई होईल असं नाही वाटत का? त्यावरती भिंद्रनवाला विश्वासानं म्हणाला, माझ्यावर काहीही कारवाई होणार नाही. त्यांनी जेकबला गच्चीवरनं इशारा करून सांगितलं की समोर शेत आहे, सात आठ किलोमीटर पुढे गेल्यावर भारत पाकिस्तान सीमा आहे. आम्ही मागून निघाल्यावर सीमा ओलांडून निघून जाऊ आणि तिथून युद्ध करू. चार जून एकोणीसशे चौऱ्याऐंशीला भिंद्रनवालेच्या लोकांनी पोझिशन समजून घेण्यासाठी साध्या वेशात अधिकाऱ्यांना सुवर्ण मंदिरात पाठवलं. पाच जूनच्या सकाळी ब्रार यांनी ऑपरेशनमध्ये भाग घेण्यासाठी सैनिकांना ब्रीफिंग केलं. पाच तारखेला सकाळी साडेचार वाजता ब्रार बटालियनकडे गेले आणि जवानांशी अर्धा तास चर्चा केली. त्यांनी त्यांना सांगितलं की सुवर्ण मंदिराच्या आत जाताना आपल्याला हा विचार करायचा नाही की आपण एका पवित्र जागेवर जातोय, आपण ती जागा स्वच्छ करायला जातोय असा विचार करा. जितकी हे जीवितहानी कमी होईल तितकं चांगलं. त्यांनी हे सुद्धा सांगितलं की कुणाला आत यायचं नसेल तरी हरकत नाही, मी माझ्या कमांडिंग ऑफिसरला तसं सांगेन आणि तुमच्यावर कोणतीही कारवाई होणार नाही. असं म्हणत ते तीन बटालियन्समध्ये गेले. कुणीही उभं राहिलं नाही. चौथ्या बटालियनमध्ये एक शीख ऑफिसर उभा राहिला. तेव्हा त्यांनी म्हटलं की काही हरकत नाही, तुमच्या भावना इतक्या तीव्र आहेत तर आत जायची गरज नाही. तेव्हा तो अधिकारी म्हणाला की तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मी सेकंड लेफ्टनंट रैना आहे, मला आत जायचं आहे आणि मी सगळ्यात पुढे जाऊ इच्छितो. इतकंच काय, तख्तावर सगळ्यात आधी जाऊन भिंद्रनवालेला पकडून देण्याची माझी इच्छा आहे. ब्रार यांना अंदाज नव्हता की त्या फुटीरवाद्यांकडे रॉकेट लॉन्चर होते. त्यांनी त्यांच्या कमांडिंग ऑफिसरला सांगितलं की रैना यांची तुकडी सगळ्यात आधी आत जाईल आणि ते आत गेलेही. पण फुटीरवाद्यांच्या मशीन गनच्या इतक्या गोळ्यांनी रैनांचे दोन्ही पाय तुटले. खूप रक्त वाहत होतं. त्यांचा कमांडिंग ऑफिसर ब्रार यांना सांगत होते की त्यानं रैना यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ते थांबतच नाहीयेत, ते अकाल तख्ताकडे रांगत जात आहेत. तेव्हा ब्रार यांनी आदेश दिला की त्यांना जबरदस्तीनं उचलून ॲम्ब्युलन्समध्ये उचलून न्यावं. त्यानंतर त्यांचे दोन्ही पाय कापावे लागले. त्यांच्या शौर्यासाठी ब्रारने रैनांना अशोक चक्र मिळवून दिलं. ऑपरेशनचे नेतृत्व करणारे general Sundarji, general Dayal, general Brar यांची योजना होती की रात्रीच्या अंधारात ही मोहीम फत्ते करावी. दहा वाजताच्या आसपास समोरून हल्ला झाला. काळा गणवेश घातलेल्या पहली बटालियन आणि पॅराशूट रेजिमेंटच्या कमांडोंना आदेश दिला की त्यांनी परिक्रमेकडे जावं, उजवीकडे वळावं आणि जितक्या लवकरात लवकर शक्य असेल तितक्या लवकर अकाल तख्ताकडे कूच करावी.
पण जसं कमांडो पुढे सरकले तसं दोन्ही बाजूंनी ॲटोमॅटिक हत्यारांनी जोरदार गोळीबार सुरू झाला. काही कमांडो या हल्ल्यातून बचावले. त्यांची मदत करण्यासाठी आलेल्या लेफ्टनंट इसरार रहीम खान यांच्या नेतृत्वात दहाव्या बटालियनच्या गार्ड्सनी जिन्याच्या दोन्ही बाजूंनी मशीन गनचा मारा निष्क्रिय केला. पण सरोवराच्या दुसऱ्या बाजूनं त्यांच्यावरती जबरदस्त गोळीबार झाला. कर्नल इसरार खां यांनी सरोवर भवनच्या गोळी चालवण्यासाठी परवानगी मागितली, पण त्यांना परवानगी नाकारण्यात आली. लष्कराला ज्या विरोधाचा सामना करावा लागला त्याची त्यांना कल्पना नव्हती. त्या लोकांचं प्लॅनिंग अतिशय जबरदस्त आहे हे पहिल्या पंचेचाळीस मिनिटातच ब्रार आणि त्यांच्या तुकडीला कळलं. त्यांची तटबंदी अतिशय मजबूत होती, त्यामुळे ती ओलांडणं इतकं सोपं नाही हे त्यांना आधीच कळलं होतं. सैनिकांनी तिथे स्टन ग्रेनेड फेकावे असं ब्रार यांना वाटत होतं. स्टन ग्रेनेडमध्ये जो गॅस असतो त्यानं लोक मरत नाही, त्यांचं फक्त डोकं दुखतं, डोळ्यात पाणी येतं आणि त्यांना नीट दिसत नाही. त्याच दरम्यान जवान आत गेले, पण ग्रेनेड आत फेकण्याशिवाय दुसरा कोणताच मार्ग नव्हता. प्रत्येक खिडकी आणि दरवाजावरती सँडबॅग लावल्या होत्या. ग्रेनेड भिंतीवर आदळून परिक्रमेवरती परत येत होते आणि जवानांवरती त्याचा परिणाम होत होता. फक्त उत्तर आणि पश्चिम भागात सैनिकांवरती फायरिंग होत नव्हतं. उलट फुटीरवादी जमिनीच्या आतून मेन होलमध्ये निघून मशीन गननं गोळीबार करत आतल्या आत पळून जात होते. जनरल शहाबेग सिंग यांनी त्यांच्या लोकांना गुडघ्याच्या आसपास गोळीबार करण्याचं ट्रेनिंग दिलं होतं, कारण त्यांना अंदाज होता की भारतीय सैनिक रांगत आपल्या लक्ष्याकडे जातील. इथे कमांडो रांगत काय, अगदी चालत पुढे जात होते, म्हणून बहुतांश सैनिकांना पायावर गोळी लागत होती. जेव्हा सैनिक पुढे जायचे तेव्हा जनरल ब्रार यांनी arm personnel carrier A P सीचा वापर केला. पण जसं ए पी सी अकाल तख्ताकडे जाऊ लागलं त्याला एक मेड इन चायना रॉकेट लॉन्चरनं उडवलं. ए पी सीच्या आत बसलेल्या सैनिकांना संरक्षण मिळतं. त्यांचा प्रयत्न होता की जवानांना अकाल तख्तच्या जवळ पोचवावं, पण त्यांच्याकडे रॉकेट लॉन्चर होतं हे भारतीय जवानांना माहीत नव्हतं. ज्या पद्धतीने चारी बाजूंनी येणाऱ्या गोळ्यांनी भारतीय सैनिकांचा पाडाव होत होता, टँकची मागणी करण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता.
टँक तेव्हाच बोलावले जेव्हा जनरलच्या लक्षात आलं की आपण तख्ताच्या जवळपाससुद्धा पोचू शकत नाही आहोत. त्यांना भीती होती की सकाळ होताच हजारो लोक येतील आणि चहूबाजूंनी सैन्याला घेरतील. त्यांचा टँक वापरायचे होते, कारण त्यांच्यावर लागलेले हॅलोजन बल्ब खूप प्रखर असतात. या प्रखर उजेडात त्यांचे डोळे दिपतील आणि तेवढ्यात सैन्य त्यांच्यावरती हल्ला करू शकेल. पण ते बल्ब जास्तीत जास्त वीस ते तीस किंवा चाळीस सेकंदांपर्यंत राहतात आणि मग फ्यूज होऊन जातात. बल्ब फ्यूज झाल्यावरती सैन्य टँक परत घेऊन गेले. मग दुसरा टँक आणला. पण जेव्हा कशातच यश येत नव्हतं आणि सकाळ होऊ लागली तेव्हा अकाल तख्तमधल्या लोकांनी हार मानली नाही. तेव्हा आदेश दिला गेला की टँकच्या सेकंडरी आर्ममेंटहून अकाल तख्ताच्या वरच्या भागावरती फायर करावं. त्यामुळे वरून पडणाऱ्या दगडांमुळे लोक घाबरतील आणि बाहेर येतील. ऑपरेशनच्या या वळणावरती अकाल तख्तला लक्ष्य करणं इतर कोणत्याही सैनिकी लक्ष्यासारखं मानलं गेलं. नंतर निवृत्त जनरल जगजीत सिंग अरोरा यांनी जेव्हा सुवर्ण मंदिराचा दौरा केला तेव्हा त्यांना कळलं की भारतीय सैन्यानं अकाल तख्तवरती ऐंशी बॉम्ब गोळ्यांचा वर्षाव केला होता. जेव्हा अंदाजे तीस ते चाळीस लोकांनी बाहेर निघण्याचा प्रयत्न केला, गोळीबार बंद झाला, याचा अर्थ काहीतरी झालंय असं जवानांना वाटलं. मग जवानांनी आत जाऊन शोध घेण्याचा आदेश दिला. तेव्हा ते दोघं मेल्याचं कळलं. पण दुसऱ्या दिवशी भिंद्रनवाले पाकिस्तानात निघून गेले अशा बातम्या येण्यास सुरुवात झाली. पाकिस्तानी टीव्ही भिंद्रनवाले पाकिस्तानात आहेत अशा आशयाच्या घोषणा करू लागले. त्यांना तीस जूनला टीव्हीवर दाखवलं जाणार अशाही घोषणा होत होत्या. ब्रार यांना सूचना आणि प्रसारण मंत्री एच के एल भगत आणि परराष्ट्र सचिव रसगोत्रा यांचा फोन आला की तुम्ही म्हणताय की ते ठार झाले आणि पाकिस्तान सांगतंय की ते जिवंत आहेत. ब्रार यांनी त्यांना सांगितलं, ओळख पटवली आहे, भिंद्रनवालेचा मृतदेह त्याच्या कुटुंबियांना देण्यात आला आहे, त्यांच्या अनुयायांनी अंतिम दर्शन घेतलं आहे, त्यांचा मृत्यू झाला आहे. आता पाकिस्तानला जे बोलायचं आहे ते बोलत बसतील. या संपूर्ण ऑपरेशनमध्ये भारतीय लष्कराचे त्र्याऐंशी सैनिक मारले गेले आणि दोनशे अठ्ठेचाळीस सैनिक जखमी झाले. याशिवाय चारशे ब्याण्णव लोकांचा मृत्यू झाला आणि पंधराशे ब्याण्णव लोकांना अटक झाली. या घटनेमुळे संपूर्ण जगातील शीख धर्मियांच्या भावना दुखावल्या. हे ऑपरेशन म्हणजे भारतीय सैन्याचा विजय होता, पण राजकीयदृष्ट्या एक मोठा पराभव होता. या ऑपरेशनची वेळ, तयारी, अंमलबजावणी याबद्दल अनेक प्रश्न उपस्थित झाले आणि शेवटी इंदिरा गांधींना आपला जीव गमावून त्याची किंमत चुकवावी लागली होती.